नमस्कार, Swaroop Chhandkalaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चॅनेलवरचे बाकीचे व्हिडिओसुद्धा बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडतील. आता Diwali येते म्हटल्यानंतर आकाशकंदील तर हवेतच. तर आज असाच एक प्रकार दाखवणार आहे आकाशकंदिलाचा. हे आहेत काईट पेपरचे आकाशकंदील, म्हणजे याला आपण इको फ्रेंडली पण म्हणू शकतो. आणि छोटे आणि मोठे असे आकाशकंदील दाखवणार आहे. या एकाच व्हिडिओमध्ये आधी छोटे आकाशकंदील दाखवणार आणि नंतर मोठा आकाशकंदील कसा करायचा तेही दाखवणार. डिझाईन आहे आपलं तिरंगा या प्रकारचं, त्यामुळे इथे मी आधी ह्या पहिल्या छोट्या आकाराच्या करंजा करून घेतेय. याला आपण करंजा म्हणतो. हा जो कागद मी वापरतेय त्याला काईट पेपर म्हणतात, म्हणजे पतंगासाठी हा पेपर वापरला जातो. भरपूर साधारणतः 11 ते 12 कलर्समध्ये हे आपल्याला कागद मिळतात. लाईट डार्क कलर्सचे वेगवेगळे असतात आणि पातळ कागद असतो. याच्यातून आपल्या बल्बचा प्रकाश खूप छान दिसतो आणि म्हणून साधारणतः आकाशकंदिलासाठी या प्रकारचा कागद वापरला जातो. तर त्याच काईट पेपरपासून हे आपण आकाशकंदील बनवायचे. त्यासाठी आता तिरंगा डिझाईन आहे म्हणून मी इथे हिरवा, भगवा आणि पांढऱ्या रंगाचा कागद घेतलेला आहे. तर याचे आपण चौकोन करून घ्यायचे आहे. यापूर्वी सुद्धा मी आकाशकंदिलाचे बरेच व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत आणि त्या सगळ्या आकाशकंदिलाच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. ह्या प्रकारच्या आकाशकंदिलाचं सुद्धा माप कसं घ्यायचं, किती असायला पाहिजे हे सुद्धा मी व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तुम्ही रेफरन्ससाठी आणि अधिक माहितीसाठी ते सुद्धा व्हिडिओज बघून घ्या. आता इथे तीनही रंगाचे मी चौकोन घेतलेले आहेत आणि साधारणतः एका छोट्या आकाशकंदिलामध्ये एका रंगाचे 3 करंजा लागणार आहेत. म्हणजे जर तुम्हाला 1 डझन छोटे आकाशकंदील करायचे असतील तर प्रत्येक रंगाचे 36 करंजा या प्रकारे आपल्याला, म्हणजे 36 चौकोन या प्रकारे आपल्याला कागद लागणार आहे. तर हे मी संख्येच्या प्रमाणात सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कितीही करू शकता. पण 12चा जर आपल्याला एक सेट बनवायचा असेल तर कमीत कमी एका रंगाचे 36 चौकोन लागतील. आणि मी इथे ह्या चिकटवण्यासाठी चिकी करून घेतलेली आहे, म्हणजे आम्ही याला चिकी म्हणतो. मैद्यापासून बनवलेली आहे ही. या कागदासाठी हाच गम उपयुक्त आहे. फेविकॉल वगैरे याच्यासाठी या कागदासाठी खूप जड होतो म्हणून मी वापरत नाही. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इथे मी तिरंग्याचं जे डिझाईन आहे आपलं ते या पद्धतीनं सेट करतीये. म्हणजे भगवा, पांढरा आणि हिरवा अशा पद्धतीनं मी हा रंग लावलेला आहे. तुम्ही डाव्या बाजूनं घ्यायचं की उजव्या बाजूनं कलर्स घ्यायचे हे तुम्ही ठरवू शकता, कारण हे उभ्या आकारात आपल्याला करंज्या दिसणार आहेत. त्यामुळे हा सिक्वेन्स कसा ठेवायचा, डाव्या बाजूनं उजव्या बाजूनं, हे तुम्ही ठरवू शकता. एका बाजूला आपल्याला दोरा बांधायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला या झिरमिळ्या लावायच्या आहेत. त्यासाठी म्हणूनच करंज्या चिकटवत असताना पुठ्ठ्याचा जो गोल आहे त्याच्या दोन्ही बाजूला थोडी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे आपल्याला ह्या सहजगत्या झिरमिळ्या चिकटवता येतात. आणि झिरमिळ्यासाठी एकाच पट्टीवरचे आपल्याला त्या पट्ट्या कापायच्या आहेत. एकच मोठा कागद घ्यायचा, त्याच मापाचा पुठ्ठ्याचा गोल जेवढा आहे त्या मापाप्रमाणेच आयताकृती आपण तुकडे कापून घ्यायचे कागदाचे आणि नंतर त्याला खाली पट्ट्या झिरमिळ्यासाठी पट्ट्या कापायच्या आणि हे एका वेळेला पट्टी ही पूर्णपणे गोलावर म्हणजे त्या पुठ्ठ्याच्या गोलावर फिरवून घ्यायची. यानंतर वरच्या बाजूला म्हणजे जिथे दोरा अडकवलाय त्या वरच्या बाजूला चिकटपट्टी लावायची. आता इथे मी प्लास्टिकची चिकटपट्टी वापरलेली आहे, म्हणजे ही काय होतं कागदाला पटकन चिकटते आणि दोन्ही टोकं आपल्याला एकमेकावर चिकटवता येतात, गम लावत राहायला लागत नाही. आणि दुसरं म्हणजे ही चिकटपट्टी आपण पुन्हा जेव्हा आपलं काम झालेलं आहे त्यावेळेला जेव्हा हे आकाशकंदील आता स्क्रॅप करायचे आहे तर ही चिकटपट्टी सहजगत्या काढता येते, म्हणजे प्लास्टिक स्क्रॅपमध्ये आपल्याला ही चिकटपट्टी टाकता येते किंवा या चिकटपट्टीचा पुनर्वापर करायचा असेल तरी सुद्धा काही डिझाईन्ससाठी याचे आपण उपयोग करू शकतो. तर हा झाला छोटा आकाशकंदील.
पुन्हा दाखवते मी की हा आकाशकंदील नेमका कसा केलाय. आपल्याला हे जे पुठ्ठा, कुठल्याही प्रकारचा तुम्ही पुठ्ठा घ्या, त्याचा गोल करण्यासाठी आयताकृती कापून घ्यायचं आणि त्यानंतर गोल फिरवून घ्यायचा तो आणि त्याला स्टेपल पिन्स लावलेत. या पद्धतीनं तो गोल तयार झाला की तुम्ही आधी दोरा बांधू शकता किंवा आकाशकंदिलाचं पूर्ण काम झाल्यानंतर शेवटी सुद्धा आपण दोरा बांधू शकतो. तर मी इथे आधीच दोरा लावलेला आहे आणि आता हे तीनही रंगाचे मी करंज्या लावून घेतल्या. त्या लावून झाल्यानंतर झिरमिळ्या लावायच्या आणि नंतर त्याच्यावरून चिकटपट्टी फिरवायची. तुम्हाला जर प्लास्टिकची चिकटपट्टी वापरायची नसेल तर गोल्डन पेपर असतो, त्याच्यासुद्धा पट्ट्या कापून त्याला गम लावून, म्हणजेच ही चिक्की किंवा गम लावू शकता, कारण तो गोल्डन पेपर थोडासा जाडसर असतो. तर त्या पट्ट्यासुद्धा कापून इथे चिकटवता येते. पूर्णपणे कागदाचाच बनवायचा असेल तर त्या पद्धतीनं करता येईल. आता इथे मी या चिकटपट्ट्या लावलेल्या आहेत, दिसायलाही छान दिसतात, चकचकीत दिसतात आणि हे कलर्स उठून दिसतात. साधारणतः कुठलाही सण म्हटलं की सोनेरी, चंदेरी या रंगाची झळाळी जर असेल तर त्या वस्तू खूप सुंदर दिसतात आणि म्हणूनच आपण प्रत्येक गोष्टीमध्ये गोल्डन सिल्वर कलर मॅचिंगसाठी बघत असतो. तर आता करूया मोठा आकाशकंदील. त्याच डिझाईनमध्ये म्हणजे तिरंगा डिझाईनच वापरायचं आहे आणि आकाशकंदील बनवायचा आहे. तर हा आकाशकंदील मी जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा श्रीराम Diwali झाली, म्हणजे प्रतिष्ठापना अयोध्या मंदिराचं जेव्हा प्रतिष्ठापना झाली होती, त्याच्यानंतर आपण दरवर्षी श्रीराम Diwali जानेवारी महिन्यामध्ये साजरी करतोय. तर त्यावेळेला हा मी आकाशकंदील बनवला होता. खरं तर हा जो मोल्ड आहे, म्हणजे पुठ्ठ्यापासून जो मोल्ड बनवलेला आहे आकाशकंदिलाचा साचा बनवलाय, त्याला 2 वर्ष झाली. मी हा एकच साचा पुन्हा पुन्हा वापरतीये, जेणेकरून हा जो मी प्रकार करते, ज्या पद्धतीनं हा बनवते मी, तर त्याची किती व्हॅलिडिटी आहे हेही लक्षात येतं आणि मी हा पुन्हा पुन्हा साचा वापरते.
याचाही पूर्ण व्हिडिओ मी दिलेला आहे की कशा पद्धतीनं मी हा साचा बनवलाय. म्हणजे तो जास्तीत जास्त साधारणतः 3-4 वर्ष हा टिकतो साचा. पुठ्ठ्याचा जरी साधा असला तरी सुद्धा हा छान टिकतो. तुम्हाला दरवर्षी नवीन बनवायचा असेल तर काहीच हरकत नाही, पण आपल्याला जर त्याचाही पुनर्वापर करायचा असेल तर आपण अशा पद्धतीनं करू शकतो. कारण वर्षातून जर Diwali आणि श्रीराम Diwali किंवा इतरही कुठल्या सणासाठी, इवन गणेशोत्सवात सुद्धा आपण आकाशकंदील बनवून सजावट करू शकतो. त्यामुळे हे साचे आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. श्रीराम Diwali नंतर आता जसं मी तुम्हाला तिरंगा डिझाईन दाखवतेय, तसंच 26 जानेवारी, 15 ऑगस्ट या दिवशी सुद्धा असं तिरंग्याचं डिझाईन करून आपण आकाशकंदील वापरू शकतो आणि सजावट करू शकतो. शाळेमध्ये, ऑफिसेसमध्ये असे जर आकाशकंदील आपण तिरंग्याचे लावले तरी सुद्धा खूप छान सजावट होते आणि त्या सणाचंही महत्त्व राहतं. तर हा जो साचा आहे त्याचा आता मी सगळं जुना कागद होता तो काढून टाकला आणि त्याच्यावर आता तिरंगाचं डिझाईन आहे त्याच्यामुळे भगवा हिरवा याला मॅचिंग होईल असाच रंग आतमध्ये लावायचा आहे. म्हणून मी इथे पांढरा रंग वापरला आहे, जेणेकरून यातून म्हणजे पांढऱ्या रंगातून जेव्हा बल्बचा प्रकाश बाहेर दिसेल आपल्याला त्यावेळेला भगवा आणि हिरवा रंग जास्त उठून दिसेल, म्हणून आतल्या साईडला पांढरा रंग लावायचा. हा कागद अशासाठी लावायचा की जेणेकरून बल्बचा प्रकाश आपल्या डोळ्यावर येत नाही. नाहीतर काय होतं, आतमध्ये जर असा कागद न लावता आपण करंज्या चिकटवल्या तर आपल्या डोळ्याला बल्बचा त्रास होतो. म्हणून हा कागद गुंडाळून घ्यायचा. आणि कागद गुंडाळल्यामुळे आणखीन एक फायदा असा होतो की त्याच्यावर झिरमिळ्या छान चिकटतात आणि करंज्या सुद्धा व्यवस्थित चिकटतात. आता तुम्ही छोट्या आकाशकंदील बनवला तेव्हा तुम्ही बघितलंच आहे, तसंच इथेही तुम्हाला दाखवते. करंजी चिकटवत असताना फक्त शेवटची टोकं आहेत तिथेच चिकी लावतीये. संपूर्ण करंजीच्या मध्यभागी वगैरे भरपूर गम लावायची आपल्याला गरज अजिबात नाही. फक्त 2 डॉट लावायचे टोकावर आणि करंजी चिकटवायची. छोटा आकाशकंदील केला तेव्हा सुद्धा मी तुम्हाला तसंच दाखवलंय. त्यामुळे पेपर खराब होत नाही, कारण हा पातळ कागद आहे आणि याचा उन्हामध्ये किंवा पाऊस पडला तर रंग खराब होतो.
तसंच चिकी लावल्यानंतर, कुठलाही गम लावल्यानंतर हा रंग खराब होतो, म्हणून साधारणतः Diwali नंतर देव दीपावलीपर्यंत आपण आकाशकंदील ठेवतो. तर मग हा 1.5 महिना साधारणतः त्याच्यानंतरही आपण ठेवू शकतो श्रीराम Diwali येईपर्यंत. मग इतके दिवस जर टिकायला हवा आकाशकंदील आणि ह्याचे छान कलर्स टिकले पाहिजे तर चिकी लावताना शेवटच्या 2 टोकांवर लावायचे. म्हणजे काय होतं, 2 टोकं आहेत त्याला खालच्या बाजूला झिरमळ्या चिकटतात आणि वरच्या बाजूला पुन्हा चिकटपट्टी लावायची आहे, त्यामुळे ती टोकं झाकली जातात. तर आता इथे मी सर्वात पहिल्यांदा भगवा रंगाच्या करंज्या लावलेल्या आहेत. आता हे करंज्यांचं माप कसं घ्यायचंय, तर जेवढा आकाराचा मोल्ड आहे त्याच आकाराप्रमाणे आपल्याला करंजीचा चौकोन केवढा हवाय हे ठरवायचं असतं. ही सगळी माहिती मी मागच्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. आता मी इथे हे सहा करंज्या भगव्या रंगाच्या चिकटवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की समोरासमोर मी ही भगव्या रंगाच्या करंज्या चिकटवलेल्या आहेत. समोरासमोर चिकटवत असताना संपूर्ण गोलाचे साधारणतः 6 भाग केले आणि 6 करंज्या चिकटवून घेतलेल्या आहेत समोरासमोर. आता तसंच पांढरा आणि हिरव्या रंगाचा लावत असताना 2 भगव्या रंगाच्या मध्ये बरोबर पांढरा आणि हिरवा समान अंतरावर येईल याप्रमाणे आपल्याला हे चिकटवून घ्यायचे आहे. काही वेळा असंही होतं की कमी जास्त अंतर होतं, पण तरी ठीक आहे, त्याने काही फरक पडत नाही. समोरासमोर बरोबर मात्र ह्या पांढऱ्या आणि हिरव्या रंगाच्या सुद्धा करंज्या चिकटवून घ्यायच्या. शक्यतो समोरासमोर यायला हव्या. आणि अंतर जेव्हा आपण या 2 भगव्याच्या मधल्या ज्या 2 करंज्या लावायच्या आहेत, हिरवी आणि पांढरी, त्याच्यातही शक्यतो साधारण सारखं अंतर येईल असं अंतर बघायचं आणि क्रम मात्र चुकवायचा नाही. म्हणजे भगव्यानंतर आपल्याला पांढरा लावायचा आहे, नंतर हिरवा लावायचा आहे, तर तो तुम्ही डाव्या साईडने किंवा उजव्या साईडने जसं मगाशी म्हटलं तसं ज्या पद्धतीने लावताय तोच क्रम शेवटपर्यंत ठेवायचा. मोठ्या आकाशकंदिलासाठी मी इथे ज्या झिरमिळ्या कापलेल्या आहेत त्या झिरमिळ्या अखंड कागदाच्या कापलेल्या आहेत आणि ते सुद्धा मी लांब पट्ट्या आहेत या म्हणून याचे 2 हिस्से केलेले आहेत. आणि जेवढा हा गोल आहे त्याच्या अर्ध्या अर्धा हिस्सामध्ये जेवढा कागद बसतो तेवढं माप घेऊन मी या पट्ट्या खालच्या कापून घेतलेल्या आहेत. यामुळे काय होतं, झिरमिळ्या चिकटवणं सोपं जातं. एक एक पट्टी सुद्धा आपण इथे चिकटवू शकतो.
खरं तर तीन रंगाप्रमाणे भगव्याच्या खाली भगवी पट्टी, पांढऱ्याच्या खाली पांढरी पट्टी, हिरव्याच्या खाली हिरवी पट्टी या पद्धतीनं सुद्धा आपण या पट्ट्या चिकटवू शकतो. आता इथे लक्षात घ्यायला पाहिजे की छोटे आकाशकंदील जेव्हा बनवले तेव्हा मी तिथे अर्धा इंची पट्टी चिकटपट्टी वापरली होती आणि ही 1 इंची चिकटपट्टी आहे. तर त्यामुळे काय होतं, याच्यामुळे ही टोकं जी लावलेली आहे करंज्यांची ती झाकली जातात आणि दिसायला खूप छान दिसतं. तर असा झिरमिळ्या लावून झाल्यानंतर मग झिरमिळ्याच्या वरती चिकटपट्टी लावायची आणि वरच्या बाजूला चिकटपट्टी लावायची आणि दोरा तर आधी मोल्डला बांधलेलाच आहे. आकाशकंदिलाचा बाहेरचा सगळा कागद नवीन लावलेला आहे आणि आतमध्ये वह्यांचे पुठ्ठे, आपल्याकडे येणारे ड्रेसमध्ये वगैरे जे पुठ्ठे असतात ते पुठ्ठे, न्यूजपेपर असं साहित्य रिसायकलिंगचंच वापरलेलं आहे आणि तरीही बनवलेला साचा 3-4 वर्ष टिकेल असा मजबूत आहे. आपण वर्षातून 2-3 वेळा सहज या एका मोल्डवर आकाशकंदील बनवू शकतो. तुम्हाला संपूर्ण मोल्ड सकट सगळंच नवीन बनवायचं असेल तर तसंही बनवता येतं, नाही तर मग या पद्धतीनं एक मोल्ड करायचा आणि तोच आपण नेहमी वापरायचा. अशा पद्धतीनं लहान आणि मोठे आपण हवे तेवढे आकाशकंदील बनवू शकतो. बघा किती छान दिसतायत. मोठा आणि छोटे जेव्हा एका मॅचिंगचे असतात तेव्हा खूपच सुंदर दिसतात. मोठा आकाशकंदील ठेवायचा, लावायचा जिथे तुम्हाला लावायचा आहे तिथे, आणि त्याच्या अवतीभोवती छोटे आकाशकंदील लावायचे, अतिशय सुंदर दिसतात. आणि छोट्या आकाशकंदिलाची अशी सलग माळ असल्यासारखं आपण तोरणासारखं सुद्धा लावू शकतो. त्यामुळे Diwali ला आपण आकाशकंदिलाचं तोरण सुद्धा लावू शकतो. तर या पद्धतीनं तुम्ही सुद्धा बनवा आणि Diwali साजरी करा. हाच तिरंगा आकाशकंदील तुम्ही 26 जानेवारीला सुद्धा वापरू शकता किंवा 15 ऑगस्टला वापरू शकता. अगदी तुम्हाला सांगू का, आपल्याकडे निवडणुका होतात ना, त्यावेळेला सुद्धा या प्रकारचे आकाशकंदील आपण वापरू शकतो, कारण काही पक्षांचा झेंडा तिरंग्याचा आहे. त्यामुळे या पद्धतीचे आकाशकंदील आपण त्यावेळेला सुद्धा सजावटसाठी वापरू शकतो, जर तुम्ही त्या पक्षाला सपोर्ट करत असाल तर. सांगा पाहू आता हे तुम्हाला डिझाईन कसं वाटलं आणि तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकीचे पण या प्रकारचं डिझाईन बनवू शकतील.